मामी म्हणाली, सासरेबुवा आज सकाळीच कसा काय? नाना म्हणाले, अगं काल नीट झालं नाही ना, त्यात तू सारखी दाखवत फिरत होती, मग मला राहवत नव्हते. मामी म्हणाली, मग काय करणार, काल तुम्ही पटकन उरकलं. नाना म्हणाले, जाऊ दे ते, आता आपण निवांत आहोत. असे बोलून नानाने स्वतःला मोकळं केलं. मामीने लगेच त्यांच्या भावनांना अनुभव सुरू केलं. मामी खूप उत्साहित दिसत होती. नाना खूप प्रभावित होऊ लागले. त्यांनी मामीला सर्व बंधनातून मुक्त केले. मामी भलतीच आकर्षक दिसत होती. तिला पाहून माझीही भावना तीव्र होत होत्या. मामी एका वेगळ्याच आनंदात होती. मग काही वेळातच नानाने तिच्या. मित्रांनो, मला सातवी आठवीपासूनच हतबलतेचा शौक लागला होता. मी हे करायला कधी शिकलो होतो मलाच कळाले नाही. पण मी लपून छपून कधी शेतात, कधी घरात किंवा बाथरूममध्ये जशी परिस्थिती असेल तसा सुरू व्हायचो. त्याचं कारण म्हणजे एकतर आम्ही राहायला शेतात आहे आणि आजूबाजूला मोजून सात आठ घरं आहेत. आमच्या आजूबाजूला जास्त घर नसल्याने कुणीही बाई आडोशाला येऊन आमच्या घराशेजारीच बसायची. मग मी त्यांना लपून पाहायचो आणि कल्पना करत आपल्या भावना मोकळ्या करायचो. जसं जसं माझं वय वाढत गेलं, मी बायांकडे आणि मुलींकडे जास्तच आकर्षित होत गेलो. सगळ्यात जास्त मजा तेव्हा यायची जेव्हा मी आठवडी बाजारातून चालत असताना वाकलेल्या बायका दिसायच्या. मला त्या बाजाराच्या गर्दीतून त्यांना जाणून स्पर्श करण्यात खूप मजा यायची. मला यात एक वेगळं सुख मिळायचं. मी हे सगळं करताना काळजीपूर्वक करायचो, जेणेकरून त्यांना वाटायचं की चुकून हात लागला असेल. अशी माझी लाईफ सुरू होती. पण पुढे माझं नशीब असा साथ देऊ लागला की मी विचार पण केला नव्हता. मित्रांनो, माझ्या घरी मी, मामी आणि मामीचे सासरे म्हणजेच माझे नाना राहतो. माझे मामा दारू प्यायचे, त्यामुळे त्यांची तब्येत खराब होऊन ते चार पाच वर्षापूर्वीच वारले. मामा जाण्याच्या धक्क्याने नानीसुद्धा लवकरच गेली. मग घरात फक्त आम्ही तिघेच राहिलो. माझं वय वीस वर्ष आहे तर मामी छत्तीसची. पण मामी दिसायला एवढी सुंदर आहे की ती या वयातसुद्धा अठरा वर्षाच्या मुलीप्रमाणे दिसतात. पण शरीराने मात्र खूप भरदार. माझे मामा खरंच नशिबान होते, तिला अशी बायको मिळाली. आणि माझे नानाचं वय मी निश्चित सांगू शकत नाही, पण ते अजून शरीराने रुबाबदार दिसतात.
मला कळायला लागलं तेव्हापासून मी बघितलं आहे की मामा दारू पिऊन आले की मामीला खूप मारायचे, शिव्या द्यायचे, आमच्यासमोर नको नको ते बोलायचे. पण मामी ते सर्व सहन करायची. मारायचे म्हणून मला तिची खूप दया वाटायची. नंतर मी जसा मोठा झालो, म्हणजे अकरावी बारावीला गेलो, तेव्हा मला इंटरनेटवरच्या गोष्टी वाचून कळलं की मामीला दुसरं काही नको पण नवऱ्याकडून भरपूर सुख हवं असतं. माझ्या मामाकडून आईला ही अपेक्षा दिसत नव्हती. मामी घरचं आणि शेतातलं करायची आणि त्यात तिला असं सुख म्हणून खूपच वाईट वाटायचं. मी बाहेरच्या बायांना, मुलींना खूप तीव्र इच्छेने पाहायचो, पण मामीकडे कधी असं लक्ष गेलं नाही. तेव्हा मी नातामधल्या कथा वाचायचो. तेव्हा मामी त्या सुखासाठी किती आतुरलेली आहे हे मी माहीत असूनही मी कधी या गोष्टीचा फायदा घेतला नाही. पण प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही घडते की आपला स्वतःवर ताबा राहत नाही. माणूस असो किंवा बाई, खूप काळ आपल्या भावनांवर ताबा ठेवू शकत नाही. शेवटी प्रत्येकाला आनंदाने जीवन जगण्याचा नैसर्गिक हक्क आहे. माझेही तसेच झाले. मी मामीकडे हळूहळू आकर्षित होत गेलो. माझं तिच्या सुंदर रूपावर लक्ष जाऊ लागलं आणि माझ्या भावना बदलत गेल्या. तिचं आकर्षक महत्त्व पाहून माझ्या मनात इच्छा होऊ लागली होती. कधी कधी तिच्या कपड्यांकडे पाहूनसुद्धा मी खूप उत्साहित आकर्षित होऊ लागलो आणि शेवटी एका गोष्टीने मी पूर्णच बदलून गेलो. मामीवर कीव दया येणे बंद झाले आणि तिला आता तीव्रतेने सुंदर वेळेचा अनुभव देण्याची इच्छा होऊ लागली. तर एके दिवशी झालं असं की मी एका सकाळी कॉलेजला निघालो, पण त्या दिवशी मी लवकर घरी आलो. तेव्हा मला आमच्या ओढ्यांवर एक पॉकेट पडलेला दिसला. मी ते उचलून पाहिलं तर मी दंगच राहिलो आणि विचार करू लागलो की घरचे तर शेतात गेलेले आहेत, नेमकं हे पॉकेट इथे कसे काय आले आणि याचा वापर कोण करत आहे. मला काहीतरी गोंधळ वाटलं म्हणून मी खिडकीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तर मित्रांनो, समोरचं दृश्य पाहून माझी पायाखालची जमीनच सरकली. हे दृश्य मी जवळपास पंधरा मिनिटे पाहत होतो. माझ्या सोन्याला पण आता दम निघत नव्हता. मी घराकडे आलो तेव्हा मला दरवाजा आतून लावलेला दिसला. मला नवल वाटले, कारण यावेळी मामी शक्यतो शेतात जात असते. मी दरवाजापाशी गेलो तर मला आतून बांगड्यांचा आणि कॉटचा आवाज येऊ लागला.
तेव्हा मला कळलं की मामी शेतात न जाता घरातच आहे. कुतूहलता म्हणून मी मामीला आवाज न देता ती काय करत आहे हे बघायचं ठरवलं. आमचं घर एकदम सिंपल आहे, अगदी जुन्या घरासारखं. आमच्या घराला लाकडी खिडकी आहे आणि तीही अर्धी लागणारी. त्या खिडकीतून मग मी आत पाहू लागलो. दरवाजा आणि लाईट सर्व बंद होते. मला आतलं सर्व काही दिसत होतं. मी जेवढं आत डोकावून पाहता येईल ते पाहायला लागलो आणि मला शॉकच बसला. मी झटकन बाजूला झालो आणि क्षणभर विचारात पडलो. माझी छाती धडधडायला लागली. काही वेळ विचार करून मी परत खिडकीतून नीट पाहायला लागलो. मामी आणि नाना एका वेगळ्याच अनुभव विश्वात रममाण दिसत होते. ते दोघेही एका आनंदाच्या लयीत धुंद होते. नानांचा उत्साह खरंच पाहण्यासारखा होता. त्यांच्या भावनांमुळे मामीच्या चेहऱ्यावर भरभरून आनंद दिसत होता. नानांचे अस्तित्व मामीच्या जीवनात खूप प्रभाव टाकत होते. त्यामुळे मामी खूपच सुखात दिसत होती. मामी पूर्ण मोकळी होती. नाना वेगवेगळ्या पोज घेत सुंदर वेळेचा अनुभव देत होता. याचा मला खूप राग येत होता आणि मजा पण येत होती. मला पण आता हे सर्व काही करण्याची इच्छा होऊ लागली. मामीचं हे रूप पाहून माझा सोन्या खूप ताणला होता. कारण माझी मामी दिसायला एखाद्या मराठी चित्रपटामधील हिरोईनसारखी दिसत होती. आमच्या गल्लीतले लोक आमच्या घराबाहेरून जाताना मामीकडे एकटक नजरेने वळून नक्की बघायची. ती दिसायला गोरी, शरीराने भरदार, उंचीने ती माझ्यापेक्षा लांब होती आणि तिचे केस कमराच्या खाली जात होते. मामीला पाहून माझीही भावना खूप दाटून येऊ लागल्या. वाटत होतं आपणही मामीला असा सुंदर अनुभव द्यावा. नानाच्या उत्साहाने मामी एकदम समाधानी दिसत होती. मग मी तिथून निघालो आणि गावात येऊन बसलो. बसल्या बसल्या मनात विचार येत होते की मामा गेल्यापासून मामी या सुखापासून वंचित आहे, त्यामुळे तिलाही ती गरज आहे. पण तिने हे बाहेर का केलं नाही, नानासोबतच का, असे अनेक प्रश्न मनात येत होते. काही वेळ बाहेर थांबून मग मी रोजच्या वेळी घरी आलो. त्यावेळी मामी घरकामात होती. आता तिच्याकडे पाहण्याची माझी नजर बदलली होती. तिच्यात मला एक मामी नाही तर आता एक बाई दिसत होती. तेवढ्यात मामी म्हणाली, आज लवकर आला घरी विजय. मी म्हणालो, हो मामी, गाडी वेळेवर भेटली म्हणून लवकर आलो.
मामी म्हणाली, बरं फ्रेश हो, मी जेवण गरम करते तुझ्यासाठी. मी म्हणालो, बरं मामी. मी नॉर्मल वागत होतो. मी असे दाखवत होतो की मला त्या गोष्टीबद्दल काहीच माहीत नाही. मी त्या कॉटजवळ आलो तेव्हा मामीने बेडशीट बदलली होती. मग मी जेवण करायला बसलो. मामी जेवण वाढत होती तेव्हा माझी नजर राहून राहून त्याच्यावरच जात होती. मला एक वेगळीच उत्साह येत होता. मी मामीला म्हणालो, तू जेवण केलं का? मामी म्हणाली, हो झालं माझं. मी म्हणालो, आणि नानांनी? तेव्हा मामी म्हणाली, हो ते पण जेवण करून गेले गावात. मनात आलं की जेवण करून गेले की अनुभव करून गेले. मी जेवण करून हात धुवायला बाहेर आलो. हात धुताना सहज वाळायला टाकलेल्या कपड्याकडे माझं लक्ष गेलं. तिथे मामीचे कपडे वाळत होते. कालची एक आणि सकाळची एक दिसत होती. माझी एक गोष्ट लक्षात आली होती की आपण ज्या गोष्टी वाचतो त्या खऱ्या आयुष्यात सुद्धा घडत असतात. फक्त कुणाच्या घरी कोण कुणाला तो सुंदर अनुभव देतो हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. माझे नाना मात्र मामीला खूप मस्त अनुभव देत होते. मला शंभर टक्के कळालं होतं की एका सुनेला तिचा सासरा खूप आनंद देऊ शकतो. मग सासरा आनंद देऊ शकतो तर मुलगा का नाही, असा प्रश्न माझ्या मनात येत होता. मलाही आता त्या सुखाचा अनुभव घेण्याची इच्छा होऊ लागली होती. आता त्यासाठी मला तीन काम करायची होती. एक म्हणजे मला व्हिडिओ पाहून मामीला जितका तीव्र अनुभव देता येईल ते शिकायचं होतं, कारण हा माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव असणार होता. कारण पहिलं इम्प्रेशन फार महत्त्वाचं असतं. दुसरं काम म्हणजे मामीला आणि नानाला पाहून शिकणं आणि तिसरं काम म्हणजे मामीला त्यासाठी तयार करणं. मी मनाशी पक्का विचार करून इंटरनेटवर सर्व पाहू लागलो. त्यात सुरुवात कशी करावी, काय करावं हे सगळं होतं. पण ते पाहताना माझा स्वतःवरचा ताबा सुटायचा आणि मी हतबल व्हायचो. मग मी मामी आणि नानाच्या त्या प्लॅनिंगची वाट पाहू लागलो, कारण मी नसल्यावरच ते असे करत होते. मी मामीच्या अनुभवासाठी आतुर होत चाललो होतो. एक दिवस झालं असं की रात्री जेवण करत असताना नाना मामीला बोलले, सुनबाई उद्या दुपारी शेतात डबा घेऊन ये, मी पुढे जाणार आहे. तेव्हा मामी म्हणाली, का हो, सकाळी तुम्ही जेवण करून नाही का जाणार?
तेव्हा नाना नाही म्हणाले. मामी म्हणाली, काय का झालं? नाना म्हणाले की माझा बोर गुंतलाय, तो रिकामा करायचा आहे, त्यामुळे मी लवकर जाणार आहे. मी म्हणालो, मी येऊ का? नाना म्हणाले, नाही, तू कॉलेजला जा, तुझी मामी करेल मदत. मामी नानाकडे पाहून स्मित हास्य करत होती. ती मला म्हणाली, कामाचं काम आहे ते, तू आपला कॉलेजला जा, आम्ही करतो सगळं नीट. मी म्हणालो, बरं ठीक आहे. त्यावेळी रात्रीचे आठ वाजले होते. मला कळलं होतं की हे उद्या काय करणार होते ते. शेतात आमची एक झोपडी होती. मी ठरवलं की उद्या मामी आणि नानांची सगळी करामत पाहायची, त्यामुळे आपण आधी शेतात जाऊन आपला प्लॅन करायचा कसं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच मी नानाची स्कूटी घेऊन शेतात गेलो. मामी म्हणाली, कुठं चालला एवढ्या सकाळी? मी म्हणालो, रानात जाऊन येतो, मला काही फोटो काढून कॉलेजला दाखवायचे आहेत. मामी म्हणाली, बरं. मी शेतात आलो आणि झाडाचं लाकूड घेऊन झोपडीच्या मागच्या बाजूला नीट पाहता येईल असं होल केलं आणि मी घरी आलो. माझं आवरून घेतलं आणि घरून निघणार तेवढ्यात नाना म्हणाले, चल विजय, मी तुला गावात सोडतो. मी म्हणालो, ओके नाना. मामी नानाला म्हणाली, सासरे बुवा, येताना बोरसाठी रबर घेऊन या, मागच्या वेळी पाणी लीक झालं होतं ना. नाना हसत हो म्हणाले. मला पण त्यांची भाषा समजत होती, पण मी न समजण्याचं नाटक करत होतो. स्कूटी गावाजवळ येताच समोर एक मेडिकल स्टोअर होती. नानांनी थोडी लांब स्कूटी उभी केली आणि मला म्हणाले, विजय इथेच थांब, मला मेडिकलवर काम आहे. असे म्हणून नाना निघून गेले. मला समजलं की नाना काय घेणार होते. मी नानाकडेच बघत होतो. नाना मेडिकलवाल्याकडून एक पॉकेट मागितले आणि माझ्याकडे वळून पाहिले. मी लगेच दुसऱ्या दिशेने पाहू लागलो. नानाला वाटले मला काही समजले नाही. मग नानाने पैसे देऊन माझ्याकडे आले आणि मला स्कूटी चालवायला सांगितले. मी स्कूटी चालवत नानाला म्हणालो, नाना मेडिकलवरून काय घेऊन आले? नाना म्हणाले, तुझ्या मामीला सर्दी झाली आहे म्हणून काही गोळ्या औषध घेऊन आलो. मी ओके म्हणालो आणि गाडी चालवत नानाने मला गावात सोडलं आणि ते निघून गेले. मला माहीत होतं की मामी दहा वाजता शेतात जाईल आणि त्या अगोदर नाना शेतात पोहोचणार. आता माझ्यापुढे प्रश्न होता की मी जाऊन बसणार कुठे? पुढचं पुढे बघून पण आधी शेतात गेलं पाहिजे असा विचार करत मी शेताकडे निघालो.
नशिबाने एक गाडीवाला मला भेटला, नाहीतर चालत गेल्यावर माझी हवाच निघाली असती. मी आपल्या जागेवर पोचलो तिथं खताच्या मोकळ्या गोण्या पडलेल्या होत्या. दोन गोण्या खाली अंथरून काही अंगावर घेतल्या. आता मी कुणाला दिसत नव्हतो. खतांच्या गोण्यांचा बेकार वास येत होता. पण मला हे करावं लागणार होतं. मग नाना शेतात आले आणि त्यांनी झोपडीत सर्व करून ठेवलं. मागोमाग मामीसुद्धा येताना आली. त्यांनी दार लावलं. मला सर्व दिसत होतं. काहीसा सूर्यप्रकाश छपरात पडला होता. आत येताच त्यांचे बोलणे सुरू झालं. मामी म्हणाली, सासरेबुवा आज सकाळीच कसा काय? नाना म्हणाले, अगं काल नीट झालं नाही ना, त्यात तू सारखी दाखवत फिरत होती, मग मला राहवत नव्हते. मामी म्हणाली, मग काय करणार, काल तुम्ही पटकन उरकलं. नाना म्हणाले, जाऊ दे ते, आता आपण निवांत आहोत. असे बोलून नानाने स्वतःला मोकळं केलं. मामीने लगेच त्यांच्या भावनांना अनुभव सुरू केलं. मामी खूप उत्साही दिसत होती. नाना खूप प्रभावित होऊ लागले. त्यांनी मामीला सर्व बंधनातून मुक्त केले. मामी भलतीच आकर्षित दिसत होती. तिला पाहून माझ्याही भावना तीव्र होत होत्या. मामी एका वेगळ्याच आनंदात होती. मग काही वेळातच नानांनी तिच्या जीवनात आपल्या अस्तित्वाचा प्रभाव टाकणे सुरू केले. मामी खूप आतुर झालेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं सुख दिसू लागलं होतं. पण नानांना तिचा तो आनंद जास्त वेळ टिकवता आला नाही आणि ते शांत झाले. मग ते तिच्या बाजूला आले. एक मिनिटाने ते उठले आणि हतबलतेचा अनुभव घेऊ लागले. काहीच वेळात मामीच्या भावना मोकळ्या झाल्या. ते दोघे शांत दिसत होते. काही वेळाने ते एकमेकांशी बोलू लागले. नाना मामीकडे पाहत म्हणाले, आलं ना? मामी म्हणाली, हो, आज लवकर आलं, पण तुम्ही कमी वेळ चालता. नाना, हो, त्यावर उपाय नाही. मामी म्हणाली, आता जायचं का मग? नाना म्हणाले, थोडं थांब, एकदा पाहू अजून. मामी म्हणाली, बरं. मग मी तिथून निघायचं ठरवलं. एक गोष्ट मला कळली होती की नानाचं आता वय झालं होतं. मग मी ठरवलं की आपण मामीला खरी तीव्रता दाखवायची. मामीच्या जीवनात खूप भरभरून आनंद टाकायचा. रविवारी नाना बाहेर जात असतात तेव्हा आपण हे जमवायचं असा विचार करून मी तिथून निघालो.
रविवारी मामी आणि मी असे दोघेच घरी असतो. चार दिवसावरच रविवार होता. नाना दर रविवारी सकाळी माळवं घेऊन जातात, ते रात्रीच येतात हे मला माहीत होतं. चार दिवस मी कसेबसे काढले आणि रविवार उजाडला. मी सरळच मामीला विचारण्याचे ठरवले होते. आता एवढं सगळं पाहिल्यावर माझ्या मनात कसलीच भीती राहिली नव्हती. मला आता मामीला खूप तीव्र अनुभव द्यायचा होता. सकाळी सकाळी नाना बाजाराला निघून गेले. मग माझं आवरून मी नाश्ता करायला बसलो. मी म्हणालो, मामी बस ना, तू पण नाश्ता कर. मामी म्हणाली, तुझं झाल्यावर करते. मी म्हणालो, अगं बस नाश्ता कर, मला बोलायचं आहे तुझ्याशी. मामी म्हणाली, काय रे, काय झालं एवढं? मी म्हणालो, महत्त्वाचं आहे. माझा हट्ट बघून मामी तिच्यासाठी नाश्ता घेऊन आली. मामी म्हणाली, बोल काय महत्त्वाचं आहे? मी म्हणालो, मी जे विचारतोय ते तू फक्त खरं खरं सांगायचं एवढीच माझी अपेक्षा आहे. असं बोलल्यावर लगेच मामीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. मामी म्हणाली, तुला काय बोलायचं आहे नक्की? मी म्हणालो, मामी मला नानाबद्दल तुझ्या भावना माहीत पडल्या आहेत. मामी म्हणाली, काय बोलतोय रे, अक्कल आहे का तुला? मी म्हणालो, ते जाऊ दे, मला सांग हे कधीपासून सुरू आहे? माझा ठामपणा पाहून मामीला काय बोलावं कळत नव्हतं. तिच्या हातातली घास तिने खाली ठेवली व म्हणाली, म्हणजे काय चालू अन काय? मी म्हणालो, हे बघ मामी, मी आधीच काय बोललो की मी जे विचारणार ते तू खरं सांगायचं, त्यामुळे प्लीज आता हे नाटक करू नकोस. मला सांग फक्त कधीपासून चालू आहे? असं बोलल्यावर तिने रागाने माझ्यावर हात उरकला, पण काही क्षणात ती स्वतःला आवरत शांत झाली. काही वेळ शांततेत गेला. मग माझ्याकडे पाहत ती म्हणाली, जाऊ दे, आता खरंच बोलायचं आहे तर सांगते तुला. तुझा बाप गेल्यापासून हे सर्व सुरू आहे. मी म्हणालो, हे बघ मामी, मी आता लहान राहिलो नाही. मला माहीत आहे की तुला खूप गरज आहे, म्हणून तू तुझ्या मर्जीने हे करत आहे. मामी म्हणाली, हे बोलताना तुला लाज वाटते का? मामीसमोर काय बोलत आहेस ते? मी म्हणालो, लाज ती सोडली मी तुम्हाला पाहिल्यावर. असं बोलल्यावर मामीचा चेहरा खाटकन पडला.
मामी म्हणाली, आता तुला माहीतच झालं आहे तर सांग काय करायचं ते. मी म्हणालो, नानांबरोबर काय करायचं हा तुझा प्रश्न आहे. पण. मामी म्हणाली, पण काय? मी म्हणालो, एक सून सासऱ्याचे अस्तित्व अनुभवते तर मुलाचं का नको? असं बोलताच मामी जोरात ताट उचलत बडबड करायला लागली. मामी म्हणाली, म्हाताऱ्याला म्हणाली होती की काळजी घे काळजी, पण बारा बोर्डाचं म्हातारं ऐकतच नाही. आता घ्या, पोरगंसुद्धा मागत आहे. मी शांतपणे नाश्ता करत होतो. माझा नाश्ता झाला, मी हात धुतला आणि बाहेर निघालो. जाताना तिला बोललो, मामी घरातल्या गोष्टी घरातच राहू दे. मी बाहेर जात आहे, तू नीट विचार कर आणि आल्यावर मला सांग. असं बोलून मी गावात आलो. काही वेळाने जेव्हा मी घरी आलो तेव्हा मामी वैतागून कपडे धुवत होती. मी कॉटवर बसलो आणि एक मस्त व्हिडिओ लावला. माझी खूप इच्छा होऊ लागली होती. भडकलेल्या भावनेतच मी तिच्यासमोर बाथरूमला गेलो आणि शांत होऊन परत आलो. मामीने तोपर्यंत कपडे धुवून वाळवायला टाकली. मग तिने स्वयंपाक केला. आता दुपार होत आली होती. ती ना मला जेवण करायला बोलवत होती ना मी जात होतो. दोन वाजले. काही वेळाने ती जवळ आली आणि मला म्हणाली, विजय, अरे मामी आणि मुलगा कसं काय? मी म्हणालो, सासऱ्याला सून मुलीसारखी असते, त्याचं काय? तसंही नाना किती वेळ चालतात हे मी पाहिलं. अगं तू एकदा बघ तर खरं, तुझ्या जीवनात भरभरून आनंद येईल. माझ्या बोलण्याने मामी विचारात पडल्यासारखी दिसू लागली. ती काहीच बोलली नाही. ती उठून बाहेर निघून गेली. मग अर्ध्या तासाने ती परत आली. तिच्या चेहऱ्यावर एक निश्चय झळकत होता. तिने दरवाजा आणि खिडकी लावली आणि माझ्याकडे पाहू लागली. मामी म्हणाली, ठीक आहे, आज पाहतच किती आनंद देतो ते. मामीच्या बोलण्याने मला अधिकच उत्साह आला होता. माझ्या भावना आनंदाने नाचायला लागल्या होत्या. मी तिच्याकडे पाहिले आणि स्वतः मोकळा झालो. मामी आश्चर्याने पाहतच राहिली. तिने लगेच माझ्या दाटलेल्या भावनांना हाताळायला सुरुवात केली. मला एकदम स्वप्नात असल्यासारखं वाटू लागलं. मामीचा तो स्पर्श मला खूप उत्साहित करू लागला. मी पाहिलं तर मामी खूप आतुरतेने माझ्या भावनांना सुंदर वेळ देत होती. मामी त्या उलगडक्षणाचा आनंद घेत होती. मग मीही मामीच्या व्यक्तिमत्वाला उलगटपणे अनुभव देऊ लागलो. मामी खूप प्रभावी होऊ लागली होती. मी मामीला मग सर्व बंधनातून मुक्त केले व तिच्या जीवनात आपल्या भावनांचा उद्रेक करू लागलो. मामी खूपच उत्साहात दिसत होती.
मामीच्या चेहऱ्यावर उत्कृष्ट भाव येत होतं. मी तिच्या जीवनात आपल्या अस्तित्वाचा प्रभाव टाकत होतो. मामी आनंदाने न्हावून निघत होती. ती डोळे बंद करून त्या स्वर्गीय क्षणांचा आनंद घेत होती. मी मामींच्या जीवनात अधिक तीव्रतेने आपल्या भावना व्यक्त करत होतो. काही वेळाने अचानक मामींच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिचा स्वतःवरचा ताबा सुटला आणि ती आपल्या भावना मोकळ्या करू लागली. तिच्या चेहऱ्यावर भरभरून आनंद दिसायला लागला. ती एकदम स्वर्गात असल्यासारखं करू लागली. काही क्षणात मीही त्या उत्कट बिंदूपर्यंत पोहोचलो आणि माझ्याही भावनेचा बांध सुटला. मी मामीच्या जीवनात आनंदाचे भरभरून रंग भरायला लागलो. मला एकदम हवेत असल्याचा भास होत होता. मामीचा चेहरा समाधानाने उजळून निघाला होता. ते उत्कृष्ट आणि स्वर्गीय क्षण अनुभवत मग आम्ही शांत झालो. नंतर आम्ही आमचं सर्व आवरून नीट केलं. मामी मला घेऊन दारात बसली. मामी म्हणाली, कुठे शिकलास रे हे एवढं? मी म्हणालो, तुला आनंद मिळाला की नाही? मामी म्हणाली, खरं सांगते, लग्न झाल्यापासून कालपर्यंत मी इतकी मोकळी झाली नव्हती. पण आज माझ्या संपूर्ण भावना अगदी मोकळ्या झाल्या बघ. आधी तर माझी अजिबात इच्छा नव्हती, पण सगळं झाकायला तुला संधी देऊन पाहावी असं वाटलं. पण तू तर माझं जीवन आनंदाच्या रंगाने अगदी भरून टाकलं बघ. मी म्हणालो, मला आधी तुझी दया येत होती, पण आता निर्दयपणे वाटत आहे. मामी माझ्याकडे पाहत चावट हसत होती. मग मी म्हणाली, बरं असलं बोलणं आणि करणं हे नानापासून आणि लोकांपासून लपवून ठेव. उगाच लोकांना संधी मिळते मग. मी म्हणालो, हो मामी, तुझं आणि नानाचं काय आहे मला तसं काही घेणं देणं नाही. पण मला वाटतं नानाचं आता वय झालं आहे. मामी म्हणाली, हो, पण मी तरी काय करणार होते. माझ्याकडे दुसरा इलाज नव्हता. पण थोडं का होईना जीवनात शांतता होती. पण आता त्याची काहीच गरज नाही. तू माझ्या जीवनात खूप छान रंग भरले आहेस. आता मला कुणाचीही गरज वाटत नाही. मी म्हणालो, हो, आज एका नव्या आयुष्याची सुरुवात झाली आहे. आपण आता वेगळे आयुष्य जगूया, आनंदच आणि सुखाचं. मग त्या दिवसानंतर मी मामीच्या जीवनात भरभरून रंग उडवत तिचं जीवन आनंदाने भरून काढायला लागलो. मामी आता खूप समाधानी जीवन जगत होती. पण काही दिवसानंतर नानांना हे माहीत झाले आणि नानांनी जे केले ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. पुढची कथा भाग दोनमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.